राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वक्तव्यानंतर बच्चू कडू आक्रमक झाले. राज्याचे कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आक्रमक झाले. जो राधाकृष्ण विखे पाटील यांची गाडी फोडेल त्याला 1 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाईल अशी घोषणा बच्चू कडू यांनी केली. तर यावर उत्तर देताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी बच्चू कडूंना भेटून गैरसमज दूर करणार असल्याचं म्हटलंय. पाहूयात.
फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगते का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं, किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला 1 लाखाचं बक्षीस मला येतो. मी तर फोडणारच भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
ते खरं काय, बच्चू भाई माझे मित्र आहे, त्यांनी सगळं जर माझ्याशी बोलले असते, चर्चा केली असती की एकदम मी काय म्हटलं, मी तर नंतर सगळ्या माध्यमांसमोर बोलताना खुलाशावर बोललो मी, मात्र बच्चूभाई तो खुलासा ऐकला पाहिजे. ते त्यांचा अजूनही काही गैरसमज असेल त्यांच्याशी बोलेल.